जय शिवराय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांचा जो अर्ज तपशील आहे तर तो आपल्याला कसा बघायचा, त्याचबरोबर अर्ज पेंडिंग आहे, ॲप्रूव्ड आहे, त्यानंतर इन रिव्ह्यू दाखवत आहे, तर या संपूर्ण प्रोसेसचे अर्थ काय आहे किंवा यावरती आपल्याला काय उपाय करता येणार आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले इतर मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण काल आपल्यासमोर दिस दिसत असलेल्या थंबनेलचा जो व्हिडिओ आहे तर तो अपलोड केलेला आहे, तर तो आपण आपल्या चॅनलला भेट देऊन बघू शकता. त्याच्यातही जी माहिती आहे तर ती दिलेली आहे, अर्ज एडिट वगैरे करण्याची, त्याचबरोबर काय माहिती आहे ती करण्याची. आता सर्वात प्रथम जर आपण अर्ज केलेला आहे आणि पेंडिंग टू सबमिटेड असं जर दाखवत असेल आपल्याला अर्जाचा स्टेटस, तर त्याचा जो अर्थ आहे तर तो थोडक्यात समजून घ्या. तिथे मराठी आणि इंग्लिश दोन्ही याच्यात दिलेला आहे. तर आता या पेंडिंग अर्ज जो आहे तर याचा अर्थ नेमकं काय आहे ते मराठीत देण्यात आलेला आहे, तरी देखील बघून घ्या. तर आपण जो अर्ज केलेला आहे तो फक्त ऑनलाईन झालेला आहे, तर यामध्ये आता कुठल्याही प्रकारची छाननी झालेली नाही किंवा तो अर्ज जो आहे तर तो मंजूर देखील झालेला नाही. त्यामुळे ज्यांचा अर्ज झालेला कंप्लीट झालेला आहे, स अशा पक जो स्टेटस आहे अशा प्रकारे दिसत आहे, तर त्यांना म्हणजे साधारण दररोज दिवसातून एक वेळेस तरी आपल्याला लॉग इन करून बघा स्टेटस काय आहे. कधी कधी या ठिकाणी पेंडिंगच्या जागेवर डायरेक्ट डिसॲप्रूव्ह देखील येणार आहे, कारण बऱ्याच साऱ्या महिलांचे जे अर्ज आहे तर ते रिजेक्ट होत आहे काही कारणास्तव, डॉक्युमेंटची अपुरी पूर्तता, तर त्याच्याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्यावरती उपाय देखील आपल्याला त्या ठिकाणी करणार आहे. तर त्यानंतरचा दुसरा पुढे पुढची जी स्टेप आहे पेंडिंगच्या नंतरची तर ती इन रिव्ह्यू, त्यामध्ये पुनर् पुनर्अवलोकनता म्हणजे आपला जो अर्ज आहे, आपण जे डॉक्युमेंट दिलेले आहे, जी माहिती भरलेली आहे तर त्याची छाननी सुरू आहे. आपण खरंच का त्या डॉक्युमेंटवर जी माहिती आहे तर तीच व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला नाव वगैरे भरायची होती, जन्मतारीख द्यायची होती, तर त्या ठिकाणी दिलेली माहिती आणि डॉक्युमेंटची माहिती मॅच होत आहे का, तर अशा प्रकारे त्याची छाननी सुरू आहे. त्यामध्ये जर डेट ऑफ बर्थ जर जन्मतारीख आपण म्हणतो तर ती देखील जर आपली चुकीची असेल किंवा उत्पन्नाचा दाखल्याच्या जागेवर कुठले वेगळे डॉक्युमेंट अपलोड करण्यात आले असेल, उत्पन्नाचा दाखला बरोबर नसेल, पंधरा वर्षाचा जो पुरावा आहे महाराष्ट्रात राहण्याचा तर तो चुकीचा असेल, त्या कारणाने आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट होणार आहे, रिटर्न येणार आहे. त्यानंतर ज्यांना काहीच करण्याची आवश्यकता नाही असे महिलांचे अर्ज म्हणजे ॲप्रूव्ड, तर ॲप्रूव्ड अर्ज हे मंजूर अर्ज आहेत. तर हा संपूर्ण स्टेटस आपल्याला ॲपमध्ये दिसत आहे मित्रांनो. पण ॲप्लिकेशन बंद असल्या कारणाने लोकांमध्ये, महिलांमध्ये अशी एक खळबळ उडालेली आहे की ॲप बंद झाले, आता पुन्हा नवीन अर्ज करावा लागणार, काही अफवा ज्या आहेत तर अशा पसरवल्या जात आहे. त्याचबरोबर योजना देखील बंद पडली, आता ॲप बंद झाले म्हणजे अशा प्रकारचे जे अफवा आहेत त्याला बळी पडू नका. तर सर्वेक्षण पुनरावलोकन स्वीकारले गेलेले आहे.
तर अशा प्रकारे महिलांनी जो अर्ज केलेला आहे तर तो अप्रूव्ड झालेला आहे. त्यांना आता कुठल्याही प्रकारची काही करण्याची आवश्यकता नाही, काही कारवाई करण्याची आवश्यकता नाही किंवा कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट देण्याची गरज नाही. फक्त ज्या महिलांचे डॉक्युमेंट क्लिअर आहे, डेट ऑफ बर्थ एकदम बरोबर आहे, आधार कार्ड आणि शाळा सोडल्याची दाखल्याची, तर त्या महिलांचे जे अर्ज आहे तर ते अशा प्रकारे मंजूर होत आहेत किंवा त्यांनी जे पुरावे दिलेले आहेत तर ते एकदम करेक्ट आहे. काहींचे जे हमीपत्र आहे तर ते देखील चुकलेले आहेत, तर त्यांना तो एरर त्या ठिकाणी रिजेक्ट झाल्याच्या नंतर दिसत असतो. पण त्यावरती आता उपाय काय असणार आहे तर ते पुढील व्हिडिओमध्येच बघूयात आपण, कारण अजून फक्त अर्ज जे आहेत तर ते रिजेक्ट करण्यात येत आहे. तर यामधील एक एरर म्हणजे आपला अर्ज जो आहे तर तो disapprove can edit and resubmit अशा प्रकारचा आहे. तर आता जो अर्ज आहे जर आपल्याला रिटर्न आला, रिजेक्ट झाला तर किंवा ॲप्रूव्ह झाला नाही तर तो आपल्याला एडिट करण्यासाठी एकदा चान्स दिले जाणार आहे. परत ज्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला होता त्यांना देखील हा चान्स जो आहे तर तो भेटणार आहे. त्यांनी आपला अर्ज रिजेक्ट करू झालेला अर्ज पुन्हा एकदा एडिट करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, ज्या व्यक्तीकडून किंवा ज्या ठिकाणी आपण अर्ज केलेला असेल, घरी केलेला असेल तर माहितीच्या व्यक्तीकडून हे अर्ज जो आहे तर तो करून घ्या. अंगणवाडी सेविका असेल किंवा स्वयंसेवक असेल, कुठे सेतू केंद्रावाले असतील, कारण यामध्ये आपल्याकडून जी चूक झालेली आहे तर ती चूक सुधारण्यासाठी आपल्याला एकच चान्स दिले जाणार आहे. यानंतर जर आपला अर्ज डिसअप्रूव्ह झाला तर यदा कदाचित आपला जो अर्ज आहे तो कायमचा बाद होणार आहे. त्यामध्ये आपल्याला जो अर्ज आहे तर ती एडिट करण्याचे ऑप्शन देण्यात येणार नाही शक्यतो, कारण एकदा एकदाच जे एडिटचे ऑप्शन आहे तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी अवेलेबल करून दिलेले होते. त्यामध्ये आपल्या ज्या चुका झालेल्या असतील तर त्या सुधारून घ्या. त्याचबरोबर आता ही माहिती इतर महिलांना शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये जे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांना काय एरर आलेला आहे, कशामुळे त्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत तर ते बघणार आहोत. साधारण आपला दोन ते तीन तासामध्ये तो व्हिडिओ देखील येईल. आपण चॅनलला व्हिजिट करत राहा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर नोटिफिकेशन जे आहे तर ते भेटत असते. काही महिलांनी आता अर्ज केले पण त्यांचे जे हमीपत्र आहे तर ते जुन्या पद्धतीचं असल्यामुळे त्यांचे अर्ज जे आहे तर ते रिजेक्ट झाले आहेत. तर नवीन हमीपत्र आपल्या टेलिग्राम चॅनल आहे ते आपण डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद.